आज मी आता थोड्या वेळपूर्वी मी व्हिडिओ बघताना माझ्यासमोर एक व्हिडिओ आला, त्याची माहिती मी तुम्हाला सांगतो की आई वडिलांच्या सांगण्यावरून त्या जोडपं आहे त्यांची लग्न झाले. लग्नाला 2 वर्ष झाली, त्यांना एक गोंडस मुलगा झाला. गोंडस मुलगा झाल्याच्यानंतर जो नवरा आहे आपल्या बाळाला बघायला गेला आणि तिथंच बायको म्हणते की मला घटस्फोट हवा. नवरा जो आहे त्याला धक्का बसतो की असं आम्ही काय केलं तुला घटस्फोट हवा आहे. की ते म्हणली तुम्ही नाही केलं पण मला पाहिजे आणि घटस्फोट झाल्याच्या नंतर तुमची अर्धी प्रॉपर्टी जी आहे ती माझ्या नावावर झाली पाहिजे. हे ऐकून त्या नवऱ्याला शॉक बसतो आणि ती म्हणते की मी तुला घटस्फोट देणार नाही. नको देऊ, ती बायको म्हणते, पण मी तुझ्या विरोधात पोलिसात जाऊन गुन्हा दाखल करीन तुझ्या आणि तुझ्या खानदानावर की तू मला हाणतोस आणि हुंड्यासाठी दबाव टाकतोस आणि तुझे घरचे आणि तुझा भाऊ माझ्यावर लैंगिक अत्याचार आणि शोषण करतात. हे ऐकून त्या पोरगाला धक्का बसतो आणि तो मुलगा घरी जातो. घरी जाऊन सगळी घटना आपल्या आई वडिलांना सांगतो आणि हे ऐकून म्हणजे आई वडील आहेत त्यांना देखील विश्वास पटत नाही की आपल्या बरोबर आता आपली सून जी आहे अशी कशी काही निघली आणि हे ऐकून त्यांचं मन दुखून जातं. पण 3-4 2 दिवस थांबावं लावतात. 2 दिवस थांबल्याच्या नंतर जी घरची जी मेन आहे त्याची आई ती त्या पोराला एक काम करायला सांगते. पोरगा तसं करतो आणि जो मुलगा आहे ती सगळी कागदपत्र बनवतो आणि तिच्याकडे जातो आणि म्हणतो की हे घे, मी तुझ्याकडे सगळी कागदपत्र आणलेले आणि आता ही जी आहे ही प्रॉपर्टी मी तुझ्या नावावर करतोय. असंच बोलून तिने हळूहळू आपल्या जुन्या आठवणी काढतो. तुला आठवतं का आपण इकडे गेलतो तिकडे गेलतो, तुला अचानक काय झालं असं? तर म्हणतो मला काय नाही, मला पैसे पाहिजे होते आणि मी याच्यामुळेच. मग तुझ्या आईवडिलांचं काय, तुला दुःख नाही होणार का तुझ्या आईवडिलांना? ते म्हणलं मला काय फरक नाही पडत माझ्या आईवडिलांचं, मी तुझ्यासाठी पैसे बघून तुझ्या बरोबर लग्न केलं होतं आणि मला पैसाच पाहिजे होता आणि पैसा भेटल्याच्या नंतर मी इंडिपेंडेंट राहिले पाहिजे ना, मग तुझ्या घरचे मला इंडिपेंडेंट होऊन देणार नाही, माझ्या मर्जीने मला काम करून देणार नाही. हे ऐकून तो मुलगा जो आहे अपसेट होतो. पण तो मुलगा जो आहे तो फक्त प्लॅनिंग केली होती, त्याच्या आईच्या सांगण्यावर त्याने प्लॅनिंग केली होती. त्या मुलाने आपल्या बटनावर म्हणजे कॉलरावर कॅमेरा लावला होता आणि सगळं जे आहे ते रेकॉर्डिंग झालं होतं. आणि ते आता तुला त्यांनी काय म्हणलं, तुला जे काय करायचे आता कर, पण मी तुला काय आता काय कुठल्या कागदपत्र डॉक्युमेंट देणार नाही. हे ऐकून त्याला धक्का बसला पोरीला, पण त्याला माहिती नव्हतं. हिने जाऊन केली पोलिसात कंप्लेंट की ह्यांनी आमच्यावर शोषण बिषण केलेले आणि ही सगळी केस कोर्टात गेली. पण तो पोरगा काय बोलला नाही आणि फक्त एकच वाक्य म्हणलं जजला, जज साहेब हिचं काय म्हणणं आहे हे मला ऐकू द्या.
तेव्हा हे सगळं सांगते की ह्यांनी माझ्यावर अत्याचार केला, ह्याची आई जी आहे माझ्याकडे 10-10 वेळा कपडे धुवून घेते, चहा करते, चहा करून घेते, जर सासरा आहे माझा हात पकडतो, मला डोळा मारतो आणि जो दीर जो आहे तो माझ्याकडे घाणेरडे चाळे करतो. हे जे ऐकल्याच्या नंतर जज म्हणतो तुझी काय साईट आहे त्या मुलं म्हणजे नवऱ्याची. तो नवरा काय नाही करत, तो कॅमेरा रेकॉर्डिंग केला होता ते जे आहे ते जजला दाखवतो. जज हे बघितल्याच्या नंतर जज काही नाही करत, साईन करतो आणि त्या पोराला घटस्फोटसाठी, घटस्फोट तिथंच होतं, घटस्फोटची मागणी पण करतो ना तो पोरगा, म्हणून ते घटस्फोट तिथंच होतं. त्या पोरीला शिक्षा भेटती 10 वर्षाची, आता ती तुरुंगात आहे. आता विचार करा, इंडिपेंडेंट होऊन जग हिंडायच्या नादामध्ये ते पोरीने अख्खा सुखाचा संसार जे आहे ते उद्ध्वस्त केला, वरनं ती जेलमध्ये गेली ते पण 10 वर्षासाठी. आता हे तुम्ही सगळं ऐकलं आहे, अशी चुकी जर तुम्ही करणार असाल, म्हणजे एखादी मुलगी माझा व्हिडिओ जर बघत असेल, अशी चुकी तुम्ही करू नका. आपला सुखाचा संसार कधीच मोडू नका, मी एवढंच म्हणतो.